नमस्कार, आपण गुढीपाडवा या सणाविषयी माहिती किंवा निबंध पाहणार आहोत. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. संपूर्ण भारतात तसेच विशेषतः महाराष्ट्रात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गुढी ही विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षांचा वनवास संपवून अयोध्येस परतले होते. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घराच्या दारासमोर गुढी उभारली जाते. गुढीसाठी लांब बांबूची काठी वापरली जाते. काठीच्या टोकाला रेशमी वस्त्र बांधून त्यावर कडुलिंबाच्या, आंब्याच्या डहाळ्या, झेंडूच्या फुलांचा हार तसेच तांब्या बांधतात. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी लोक पारंपरिक वेशभूषा करतात. नवीन कार्याचा शुभारंभ व नवीन वस्तूची खरेदी करतात. गुढीपाडवा हा सण आनंदाचा आहे. या दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन म्हणजेच सरस्वती पूजन केले जाते. घरोघरी गोड पुरणपोळी केली जाते. गुढीपाडवा हा सण आपल्याला भूतकाळातील वाईट घटना विसरून नव्या वर्षात नव्या उमेदीने आनंदाने जगण्याचा संदेश देतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.